नमस्कार सोलापूरकर, आज सोलापूर येथे होत असलेल्या international women ranking lawn tennis स्पर्धेसाठी Lokpravah मीडियाला आलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत नामांकित खेळाडू मुंबईची आकांक्षा निठोरे व बेंगलोरची सोहा सादिक हे आपल्यासोबत आहेत. तर इनसे मैं बात अभी करूंगा. तो इन, इनको पहला सवाल है कि आप आपका पहले अभिनंदन दोनों का, कॉन्ग्रेचुलेशन कि आप डबल में गए हैं, तो अभी क्या गोल है कल के मैच के लिए?
अ, हम कल के मैच के लिए कॉन्फिडेंटली जाएंगे और बस हमारा बेस्ट देंगे.
ओके, सोलापुर जैसे हमारे सिटी में आए महाराष्ट्र के, बेंगलोर और कर्नाटका ये बाउंड्री है हमारी सोलापुर की, तो आपको कैसा लग रहा है यहाँ?
अ, बहुत अच्छा लग रहा है. फैसिलिटी भी बहुत अच्छा बनाया सर ने. सिर्फ एक ही बात है, अगर रोड्स अच्छा हो जाए तो और अच्छा होएगा, अ, बहुत कंप्लीट हो जाएगा एकेडमी.
ठीक है, वो हमारे स्पॉन्सर इसके आप जो आप बात किए है इसका ये करेंगे, लेंगे और वो बाद में आपको मिलेगा बाद में रिजल्ट्स. तो आप अपकमिंग नेक्स्ट मैचेस कब कब है और कहाँ है?
अभी नेक्स्ट वीक हमारा नवी मुंबई में फोर्टी थाउजेंड डॉलर्स का टूर्नामेंट है, उसके बाद अहमदाबाद में फिफ्टीन थाउजेंड डॉलर्स का है और अ, अभी इंडिया में काफ़ी टूर्नामेंट्स है, तो हम दोनों इंडिया में ही अभी खेलने वाले हैं काफ़ी टूर्नामेंट.
अभी दोनों साथ में खेलते हैं, ये पहली बार खेल रही है या पहले से आपकी जोड़ी जमी हुई है?
नहीं, एक साल से हम दोनों साथ में खेल.
तो दोनों का प्रशिक्षक एक ही है?
हाँ.
हाँ, हम दोनों एक ही एकेडमी में ट्रेन करते हैं, तो अभी एक साल हो गया हम दोनों को साथ खेलते हुए.
हाँ. जो आपने ये मुकाम हासिल किया है, इसके लिए कितने साल आप दोनों को मेहनत करना पड़ रही है? पहले आप बोलिए, बाद में.
मेहनत तो पाँच साल के थे तब से मैं तो टेनिस खेल रही हूँ, तो मेहनत तो काफ़ी है.
मेहनत हाँ, जब से शुरू किया.
हाँ.
हाँ, तो
आ, आप कब से कर रहे हैं प्रैक्टिस?
मैं जब साढ़े नौ नौ साल की थी तब से स्टार्ट किया.
कहाँ के? आप बेंगलोर में ही प्रैक्टिस?
बेंगलोर में.
कौन सी एकेडमी है?
अ, बैंगलोर में अभी हम centre of sports excellence Padukone Dravid में प्रैक्टिस कर रहे हैं दोनों.
तो अभी जो आपने बोला कि सोलापुर में बाकी सब अच्छा है, तो आपका डाइट प्लान कैसा है?
हाँ.
इधर कर रहे हैं, आपका लेके आते हैं?
अ, नहीं नहीं, अ, इधर ही अ, जो हाँ, हमारे होटल में मिल रहा है और हमारे न्यूट्रिशनिस्ट है, सो उनके निगरानी में.
यहाँ का? या स्पर्धेमध्ये भारतातील नामांकित मुंबई येथील आकांक्षा निठोरे हे सहभागी झालेले आहेत. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी डबलच्या ह्याच्यामध्ये फायनलमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. तर काय सांगाल आपण या सोलापूर सारख्या शहरात येऊन, सोलापूर जैसे सिटी में आके आपको कैसा लग रहा है?
अ, सोलापूर मी खूपदा आली आहे. आता हे I think चार पाच वेळेस मी इकडे टुर्नामेंट खेळलेत. व्हेन्यू खूप चांगला आहे आणि लोक पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मॅचेस होतात, सो चांगलंच वाटतं. सगळे ओळखीचे लोक असतात सपोर्ट करायला वगैरे, सो चांगलं
मग या ठिकाणी सोलापूरमध्ये आता आपल्या कितव्या राऊंडला प्रवेश मिळाला?
वाटतं. डबल्समध्ये आता माझं उद्या फायनल्स आहे, माझे पार्टनर सोहा सादिक सोबत अ, माझं उद्या फायनल्स आहे.
सोलापूरमध्ये जे स्पर्धा सुरू आहे त्याची व्यवस्था कशी आहे?
व्यवस्था खूप चांगली आहे. अ, गाडी पण प्रोव्हाइड करतात अ, येण्या जाण्यासाठी प्लेयर्ससाठी. पाणी आहे, वेदर पण ठीक आहे, सो चांगलं आहे.
आणि सोलापूरमध्ये जे हे स्पर्धा होते ते आमच्या सोलापूरसारख्या भागामध्ये लॉन टेनिसला जास्त प्राधान्य दिलं जात नाही. क्रिकेट वगैरे खेळासाठी मुलीसुद्धा प्राधान्य अ, देतात. मग या तुमच्या स्पर्धेमुळे किती प्रोत्साहन मिळेल मुलींना?
अ, इकडे खूप लहान लाईक पोरं आहेत, ball kids, so I think ते पण सगळे टेनिस खेळतात. सो ते I think बघून आम्हाला इन्स्पायर होऊन I think ते पण चांगलं करतील. आणि इकडे आहे कोर्ट चांगले आणि एक चांगलं फॅसिलिटी आहे, सो I think पुढे जातील.
सध्या तुमचं भारतातलं नामांकन किंवा रँकिंग किती आहे?
माझं इंडियामध्ये सिंगल्समध्ये नाईन आहे, मी इंडिया नंबर नाईन आणि internationally nine hundred and thirty आहे.
अ, सोलापूरमध्ये जे तुमची डाएटची वगैरे व्यवस्था काय कशा पद्धतीने होते का स्वतःचं डाएट तुम्ही घेता?
डाएट तर नॉर्मलच आहे. महाराष्ट्रीयन फूड तर मी महाराष्ट्रीयन असल्यामुळे मला आवडतंच, सो डाएट काय प्रॉब्लेम होत नाही तसं.
आणि आमचे सोलापूरचे जे संयोजक आहेत, सर्वजण व्यवस्थित हे करतात, परंतु अजून आणखी काय अपेक्षा किंवा काय सुधारणा हवी आहे असं वाटतं तुम्हाला?
अ, सुधारणा तर तसं काही नाही, अ, सगळं चांगलंच आहे. सगळे सपोर्टिव्ह आहे, सगळं अवेलेबल आहे सगळ्यांना. सो I think तसं काय प्रॉब्लेम
अ, मॅडम, आपल्यासाठी प्रश्न आहे की आपल्याला कसं वाटतं की आपली मुलगी मराठवाड्यासारख्या इथून परत मुंबईमध्ये आपलं हे झालेलं आहे, आपली मुलगी आज लॉन टेनिस खेळते, कसं वाटतं आपल्याला?
ऑफकोर्स मला पण खूप चांगलं फील होतं, कारण या लेवलला येणं आणि त्याच्यासाठी खूप हार्डवर्क, खूप खूप डेडिकेशन. म्हणजे आम्ही खूप अ, लहानपणापासून आकांक्षाने वयाच्या पाचव्या वर्षी आम्ही टेनिस स्टार्ट केलं होतं, जेव्हा आकांक्षा पाच वर्षाची होती तेव्हापासून. आता ती ट्वेंटी कंप्लीट झाली आहे. सो हे खूप लाँग जर्नी आहे, एक प्रोसेस आहे. अ, आणि टेनिससारख्या गेममध्ये खूप तुम्हाला लवकर अचिव्हमेंट पाहिजे तसं मिळत नाही, तुम्हाला खूप पेशन्स ठेवावं लागतं. सो जसं आकांक्षा बोलली, आम्ही गेले पाच सहा वर्ष इथे पार्टिसिपेट होतो आणि येतो आणि अ, आता तुम्हाला रिझल्ट्स बघायला मिळतात आकांक्षाचे. तुम्हाला खूप पेशन्स ठेवणं गरजेचं आहे आणि नक्कीच तुम्ही मेहनत केल्यानंतर तुम्हाला यश प्राप्त होणारच.
मुंबईसारख्या सिटीमध्ये प्रॅक्टिसला आश- आकांक्षाला वेळ द्यावा लागतो, मग ट्रॅव्हलिंग म्हणा, घर म्हणा, ह्यातलं कसं डिस्टन्स तिने मेंटेन केलं?
अ, खूप छान. ॲक्च्युली हे कसरतच आहे एका प्रकारची आमच्यासाठी, कारण का खूप धावपळमध्ये आम्ही सगळे कंटिन्युअस प्रवास आणि आता तर ती गेले दोन तीन वर्षामध्ये भारताच्या बाहेर सुद्धा ट्रॅव्हल करते. सो भारतामध्ये पण कोचिंग घेणं आणि कंटिन्युअस ट्रॅव्हल करणं हे त्यांचं पार्ट ऑफ the game. ते तुम्हाला सगळ्या प्लेयर्सला ते मॅनेज मेंटेन करावंच लागतं. त्यांच्यासोबत आम्हालाही प्रत्येक वेळेस अप टू the टो राहावं लागतं की चला आता हे टुर्नामेंट आहे तर पळापळी होतं, पण होऊन जातं, मॅनेज करावं लागेल.
एक अ, पालक म्हणून अ, भारतामध्ये मुलींना अशा स्पर्धेमध्ये किंवा टेनिससारख्या खेळामध्ये सहभागी होण्यासाठी बरेच बंधनं असतात, परंतु आपण सपोर्टिव्ह दिसता, त्यामुळे आज तुमची मुलगी पुढे जात आहे. तर पा पालक म्हणून आपण इतर पालकांना काय आव्हान करता?
मला असं वाटतं की भारतामध्ये आता अ, सगळ्या स्पोर्ट्ससाठी खूप चांगलं वाव आहे आणि मला असं माझं असं मला दिसतं विजन की पुढे चालून अजून पुढच्या काही वर्षामध्ये सगळ्या स्पोर्ट्ससाठी, टेनिस असू दे, बॅडमिंटन असू दे, खूप चांगलं वाव आहे आपल्या मुलींसाठी. सो प्रत्येक पालकांनी जसं तुम्ही अभ्यासासाठी करता तसं सगळ्या स्पोर्ट्ससाठी आपण त्यांचं बघावं, त्यांचं कल कुठे आहे मुलांचा आणि त्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहन करून त्यांच्या पाठीशी उभे राहणं खूप गरजेचं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या Lokpravah मीडिया के साथ अ, जो महा महाराष्ट्र और देश के रैंकर्स है, अ, सोहा सादिका और आकांक्षा निठोरे, इन्होंने बातचीत की है. तो Lokpravah मीडिया के लिए अश्वत्थ सचिन गायकवाड़.